अरे मनोज, हां काही तुरी बिरी टाकायचा विचार नाही काय? हां टाका लागन ना. हां आता उद्याची महाशिवरात्री आहे तर उद्या बंद राहीन आता. हां त्याच्यापेक्षा आजच टाकून दे. हां अजून दोन चार जणाचे असून ते पाहून घे, एका दमानं एक खट्टे टाकून दे. हां मग काय पाहिजे, उद्या सुट्टी आहे ना, मग दोन दिवस मग ते जिन बंद राहते ना. हां मग गेलं ना ते दोन दिवस लेट.
ठीक आहे ना बाबा, मग हा, तुम्ही म्हणाल तर आजच टाकतो. मग मला वाटलं तुम्ही काही म्हटलं नाही बा तुरे बाबा, काही विषय काढलाच नाही तर थांबून जा म्हटलं थोडा वेळ, नाही तर मी तुम्हाला विचारल्याशिवाय कोणतं काम करत आहे. हां तुम्ही सांगा बरं. ठीक आहे मग आता टाकून देतो. हाय म्हणते दोन चार जणांच्या त्याच्या घेतो आणि माही टाकून देतो मग.
हे त्या मायाबीन हे पोट्ट्याला काही समजतच नाही बा, काय कसं करावं समजून राहिलं. हां आता याच्या बायकोच्या देखता आता बाबाला विचारल्याशिवाय करत नाही म्हणते, असं म्हणणं चांगलं आहे काय? कसा बी तू बैल बांधायच राहशील राजा मायाबीन. हां काय राजा अशी गोष्ट करत असते?
बोलणं म्हणजे आता मग काय मी काय बोललो काय म्हटलं काय? हां काय बोललो मी? हां काय शिवा दिल्या का काय केलं म्या? हां असंच म्हटलं ना, फक्त बाबाला विचारल्याशिवाय काही काम करत नाही म्हणून. हां असंच म्हटलं ना. अरे हो ना, मग मग काय मरेपर्यंत बापाला विचारशील का का? हां मायाबीन तर हां दहावीपर्यंत दहावीपासून लेका पोट्टे हा बापाचं ऐकत नाही म्हटलं. हां स्वतः धंद्या पाण्याला लागून जाते आणि तू राजा मायाबीन अजून लग्न झालं एक लेकरात बापा तरी बापाला विचारशील का? अरे शांताराम भाऊ आले वाटते मायाबीन, आता हे तुरीसाठीच असं आले. जाणव तू जाणव. हा मायाबीन बुडा मस्त मले कल्ला फाडून राहिली, तू ऐकून राहिली, हा हसून राहिली मस्त खिदी खिदी. हा जाय तिकडे शांताराम भाऊ आले म्हटलं, चहा बी मांडते याच्यासाठी जाय. अरे शांताराम ये, बस बस इथं बस. काही नाही असं झालतो म्या म्हटलं तुमचा जर ट्रॅक्टर आज चालला असं इंजिनमध्ये, हां तुम्ही चालले वाटते ना तुरी टाकायला असं समजलं मले. हां तर म्हणून म्हटलं आपले तुरी आहे म्हटलं तेवढाच घ्या टाकून. हां जास्त नाही आहे, चार पाच कट्टे आहे. हां जास्त ह्यावेळेला तुरूच नाही झाली काजी. हां पालाच होता पुऱ्या तुरीले, म्हणून म्हटलं दोन चार कट्टे आहे ते घेऊन चला, मी येऊन जात तुमच्यासोबत. हो ना म्या मनोजले म्हटलं घेऊन जाय म्हटलं, कोणाचे असन म्हटलं दोन चार कट्टे तर ते घेऊन जाय म्हटलं. हां आपले तुरी घेऊन जाय म्हटलं असं म्हटलं ना त्याले. थोडी म्हणते हो तर तुम्ही टाकून द्या मग आपल्या ट्रॅक्टरमध्ये आणि चालले जा मग, आजच चालले जा, कारण मग उद्या महाशिवरात्री आहे तर मग दोन दिवस मग ते मार्केट बंद राहते, म्हणून आज गडबड करून घ्या. बरं बरं मग बाबा मग यायचे टाकून घेतो ना आपले टाकून घेतो नाही चालले जाऊ मग. चला शांताराम भाऊ जे असून ते आता पाहून घ्या ना दोन चार पोट्याला jabru बिबरूले. हां कट्टे टाका लागेल ना ट्रॅक्टरमध्ये. हां दोन चार जणाला पहा आणि चाललो जाऊ आपण मग. तुम्ही चला तर घरी, मी सगळे सांगून दिलं आहे, मी प्लॅन करून आलो बिलकुल. हां सगळं माझ्या टिपटाप आहे म्हटलं. हां झाबरूले सांगितलं, दोन चार पोट्टेला अजून सांगितलं म्या त्या लाराचे त्याले. म्या म्हटलं पोते टाकून द्या म्हटलं लाईन बाटल्या त्या ट्रॅक्टरात, तर ते थांबल्या घरापाशी. हां चालला मग आता टाकून देऊ आपण पहिले पोते, मग चाललो जाऊ. काय करता आता तुरे भाव नाही काही नाही. हां आता विकून दिलं बरं राहायचे, मग अजून कमी झालं तर काय करा. चला मग.
तो लाईनी पाटील बापा बापा शांताराम भाऊ तर माझ्या टालीवर दिसते बा पोतेवर. हा कुठं निघाले म्हटलं दोघे जण? हा कुठं निघाले? माझा टकलू आहे बांधले का जा सगळं माहिती आहे पडते त्याले, त्याले माहीत नाही का आता ट्रॅक्टर आहे इथं. हा तुरीचे कट्टे आहे, येले माहीत नाही का आता चालले असून तूर विकाले म्हणून. हा असेच तर मोठे आले का मग. कुठं नाही आम्ही दोघं जण आता उपोषण मांडतो म्हटलं. इथं रस्त्यावर आलो आता, तू जिथं उभा आहे तिथं उपोषण मांडतो म्हटलं. हा आता मंडप बिंडप सांगितला एका जणाचा मारत्याचा. हा इथं उपोषणात बसतो म्हटलं. काय राजा गोष्ट करतो. हा माझ्या जेबीला हाल बीळ आहे का काय आहे का? हा माय बिन कसे बे तुम्ही? हा तुरीचे कट्टे दिसून राहिले आणि ट्रॅक्टर दिसून राहिले, लाईनी पाटील दिसून राहिले, मी दिसून राहिलो. हा कुठं चाललो असं ना मी? हा तूर विकायला चाललो ना आले का बे? तसं गिसं म्हणून नव्हतं म्हणा माय. आता मला माहित होतं ना आता तुम्ही तूर विकायला चालले म्हणून. हा आता म्या म्हटलं दोन शब्द बोला म्हटलं, आता काही ना काही बोला तर लागेल ना आता गावातले माणसं दिसल्यावर. हा म्हणून हे बोललो मी, तुम्ही अंगावर घेता राजा. मी काय म्हणतो jabru, आता काही गोष्ट जास्त काय करू नको. हा आम्हाला येऊन राहिला वेळ. हा फालतू नंबर फिंबर लागायचा नाही होय तिकडे वाजून आम्हाला रात्रीचे नऊ दहा. हा म्हणून म्हटलं लवकर चाललो होतो आता जाऊ दे ना. हा आता जाय तिकडे, ते ढोर चालले वाटते गावात, माय ते गोसले वाटते. हा जाय तिकडे ढोरावर लक्ष ठेवले का? माय जे जिकडे तिकडे रस्त्यावर का ते हो गोष्टी सांगशील काय होय तिकडे. अरे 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 माझ्या गई गई इकडे होणार राजा, तिकडे काय जातं माय मसनात. माय बिन ते पहिलेच माय बिन सरपंच साहेब कल्ला पडते तिच्या वावरात घालून राहिलो. बरं जा मग जा, मी जातो. का शांताराम भाऊ, मायबीन आपला नंबर बिंबर लागून हो. हा मायबीन तिकडून मोजत मोजत आलं तर वीस तीस नंबर. हा वीस तीस जणाचे गंज आहे ना अजून. हा त्याच्यात ते लय लय मोठ्या तुरी आल्या का ज्या. हा आपली मोजणी कधी होईन म्हटलं. हा मायबीन आपल्या वाजन काय मायबीन वेळ होईन का आपल्याला रात्रीचा? काय होते हो. हा वेळ झाला तर ट्रॅक्टर इथं ठेवून देता तुम्ही. हा हल्टिंगच्या बसनं चाललो जाऊ आपण आपल्या गावात. हा आपली बस राहते ना हल्टिंगची, हा त्यानं चाललो जाऊ. उद्याचा उद्या येऊन जा तुम्ही ट्रॅक्टर घ्यायले, एवढं भ्या लागते नाही. वेळ वेळ झाला तर राजू हा माणसाची हेच होते ना राजा. माणूस थरार कापतेच ना. पैसे राजे राजा जवळ एखाद्यानं मायाबीन अडवलं फळवलं गाडीनं काय करता राजा. हा म्हणून म्हटलं वेळ नाही झाला पाहिजे आपल्याला. मी काय म्हणतो लाईनी पाटील ना ते जाऊ द्या विषय मोडाच हो, वेळ हो का तिकडे काही हो, आपण जाणं आहे आपल्याला. मी काय म्हणतो हा तुम्ही सांगितले ना राजू, हा तूर कितीला गेलं तर आपली? आपली तूर ना आपली तूर गेली तरी एकाहत्तरशे पन्नास गेली बा. हा एकाहत्तरशे पन्नास म्हणे ते असं म्हणे काहीतरी. हां आता मोजणी केल्यावर आल्यावर माहीतच पडते आता, ते पेमेंट देऊन देईन मग आपण चाललो जाऊ घराकडे. आता मोजणीला नंबर कधी लागते आणि काय लागते आता समजून नाही राहिलं बा.
असं म्हणजे एकाहत्तरशे पन्नासने गेली का हो लाईने पाटील? मग तुमच्याजवळ तुमचे कट्टे किती होते तरी? हां, अंदाज किती क्विंटल भरली होती असं तुमची? हां, असं अंदाज असेल ना तुम्हाला किती क्विंटल असेल तर? माय कट्टे काय आता वीस पंचवीस होते वाटते. हा, तुम्ही धरून घ्या ना तरी एक कट्ट किती राहते? हां, सत्तर किलोचं राहत असेल ना, पन्नास किलोचं. हां, पन्नासच धरून गेले खाली. असं असं म्हणजे तरी आपण धरण तर दहा बारा क्विंटल तुमची भरण आणि माई पाच क्विंटल भरण, म्हणजे झालं ना. हां, बरा यावरच पडला ना तरी आपल्याला. हां, ह्या सालाच्या मानानं लय झालं ना मग आपल्याला नाही? हो, झाली तर खरीच म्हणा आपल्याला, कारण ह्या वर्षी तर कोणालाच नाही झाले, आपल्याला तरी बरं झाले खाली. हां, सगळे ज्या तुरीले माय पालाच होता निसता, आपल्याला तरी शेंगा होत्या तर कस तरी झालंही बराबर. हां, आपण दोघंही पहिलेच पेरलं, हां, सारखीच आणि सारखीच विकायला आलो. हां, बरोबर आलं त्या माया बी नाही, बरोबर आहे. जाऊ दे ना आता, गेला तो गेला, विषय मोकळा झाला. अरे बोला बोला शांताराम भाऊ, काय म्हणते, कसं काय? हां, काल तूर टाकली वाटते बा. हां, काही सांगितले नाही बा तुम्ही तर. हां, कितीला गेली म्हटलं तूर? नाही त्या माय गावाला तसंच तर मोठं आहे मग. हा, जेले तेले भेटलं मायाबीन. हां, कितीला गेली तूर, कितीला गेली? हां, दुकानात जायचे पहिले मायाबीन दोन चार जण विचारलं, आता सांगूनच द्या. काही नाही, एकाहत्तरशे पन्नासले गेली, जास्त काही गेली नाही. तर मी काय म्हणतो, आजची आहे आता महाशिवरात्री. हां, मी काय म्हणतो, आणि तेवढा आता नाही काय नारळ बिरळ देऊन द्या बरं, ते अगरबत्तीचा पोळा बिळा साखऱ्या बिकऱ्या द्या बाळून. हो काय, बरोबर, मग देतो ना, देतो साखर अजून ते नारळ बिरळ नाही. हो बरं शांताराम भाऊ, मी काय म्हणतो, तुम्हाला तर लय झाली मग, मस्त मस्त तूर झाली सालाच्या मानानं, कारण राजा आम्हाला तर काहीच नाही झाली राजा. हा, पुरा हा, पुराच्या पुरा पालाचा राजा आमच्या तुरील तर. हा, सोंगाचं काम नाही आहे, पुरं ट्रॅक्टर देतो घालून आता त्याच्यात, काही काही वखरत देतो मारून, आता काही कामच नाही आहे का नाही. भल्ला सरपंच कोची नाही का आता. हा, आता त्याच्याच तर घरच्या आता मायाबीन त्याच्या वावरातल्या तूरच्या शेंगा आम्ही उकळू उकळू खाल्ल्या. हा, पार्टी केली सणांपैकी. आता तो म्हणते एकही शेंग नव्हती म्हणते आमच्या तुरीले म्हणते. हा, आता एवढा तर फकाड्याच आणते का. आता काय बोलता, आता जाऊ द्या. आता मी काय म्हणतो सरपंच साहेब, जाऊ द्या, मी काय म्हणतो नारळ ते अगरबत्ती द्या लवकर, ते ते माझ्या घरची माझ्या कला फाडून मला अजून.
तर मित्रांनो, आता आमच्या गावच्या आम्ही महादेवाची पिंडीपाशी मस्तपैकी पूजा करायला आलो आहे. आणि मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो, जास्त मिनिटाचा आम्ही व्हिडिओ बनवू नाही शकलो, तर मित्रांनो आम्हाला माफ करा, कारण काही कारणास्तव काम असल्यामुळे आम्ही जास्त मिनिटाचा व्हिडिओ बनवू शकत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, धन्यवाद.